नमस्कार सर्वांना, मी निकिता पिंगळे आणि youtube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आता gajarhalva बनवत आहे. त्यासाठी बघा, मी इथे पावणा किलो गाजर किसून घेतलेला आहे, एक बीट किसून घेतलेला आहे, ह्या दोन तीन विलायची घेतलेल्या आहे आणि हा दुधापासून बनवलेला खवा घेतलेला आहे, काजू बदामचे तुकडे घेतलेले आहे आणि ही वाटीवर साखर घेतलेली आहे आणि गावठी तूप घेतलेलं आहे. मी आता इथे कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेत आहे. हे बघा, तूप गरम झालेलं आहे. मी आता हे गाजर घालून घेत आहे कढईमध्ये. तर गाजर टाकलेलं आहे आणि बीट टाकलेलं आहे. गाजर चांगलं परतून घ्यायचे. बीट टाकल्यामुळे गाजर गाजर हलव्याला चांगला कलर येतो. बघा, बीट टाकल्यामुळे किती सुंदर कलर आलेला आहे, असं लाल एकदम मस्त. तर याच्यामध्ये मी काजू बदाम टाकून घेते, खवा टाकून घेते, साखर टाकून घेते आणि थोडंसं दूध टाकते.
सगळे मिक्स करून घ्यायचं आणि पंधरा वीस मिनटे शिजून द्यायचं चांगलं. आणि अशा प्रकारे आपला हलवा तयार झालेला आहे, gajarhalva. बघा किती छान कलर आलेला आहे. व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.